संध्याकाळी एक मासा खायला घातला की ती व्यवस्थित खुश होईल. मास आणि चिकन खाते.
मासा आणखी काय तिला खायला काय लागतं? चिकन.
मासा आणि चिकन त्याला खायला खूप आवडतं.
त्या
झालं रे शेरू, ये शेरू याच्यावर बस, ये ये शेरू बस, शेरू ये, चल शेरू, आंघोळ झाली ना, चल आता ये ये.
हॅलो नमस्कार, तर मी VISHAL KAMBLE, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज चाललो आहे ते म्हणजेच एका माणसासोबत राहणाऱ्या घारीला पाहिला. तर ही घार मित्रांनो, त्याला पावसामध्ये किंवा त्याच्या आधी काही तिचा अपघात झाला होता थोडाफार, त्याच्यामध्ये त्याला सापडली होती, तर त्याने ती घरी आणली. तर ती आता घार त्याच्यासोबतच राहते. तर बघूया तो कोण माणूस आहे. आपण त्याच्या इथे आलेलो आहोत जवळजवळ त्याच्याच घराच्या इथे आहोत. तर आपण ती घार कशा प्रकारे राहते त्याच्यासोबत, किती दिवस आहे, जरी म्हणजे असं नाही ती घार पिंजऱ्यामध्ये सुद्धा नाही, ती अशी ओपनली फ्रीली असते की आपण म्हणू नाही शकत की त्याने बांधून ठेवलं आहे पिंजऱ्यामध्ये, तिला अडकवून तिला त्रास देतो, अशा कोणत्याच गोष्टी नाहीत. तर ती घार त्या माणसासोबतच राहते. तर तो माणूस बऱ्याच लोकांच्या माहितीतला असा माणूस असणार आहे.
ते झालं रे.
हा चालू आहे का? इथं मध्ये सपोर्ट नाही रे, इथं सपोर्ट नाही मध्ये.
हा ते काम कर, तिकडून आतमध्ये जाशील ना, तिकडे पत्रा हे करशील.
हा उचलू.
नाही नाही, आतमध्ये सपोर्ट दे, चालेल, पत्रे काढायचे आहेत आपल्याला ना, म्हणून ते पहिले काढून दे, खाली घेतो.
हे बघा, तो काम करतोय तो ना, आणि त्याच्याबद्दल तो ना काय म्हणतो, ती घार तुझ्यासोबतच असते.
हा काय रे, हा हे गार आता माझ्या बरोबर असते, बघ दाखवतो.
हे बघा मित्रांनो, त्याच्या डोक्यावरती तुम्ही जर बघितलात ना, तर असं नाही की कुठे बांधलेले आहे किंवा तिला काय केलेलं आहे, त्याच्याबरोबर तो त्याचं काम चालू आहे घराचं, जो तो इकडे जंगलामध्ये त्याने घर बांधले तिथे त्याचं काम चालू आहे. तर ती घार लिटरली त्याच्यासोबतच आहे, कुठलाही त्याला त्रास न देता, कुठलाही काहीच न गोष्टी करता.
पत्रा तिकडे. पाच महिने झाले या घारीला माझ्यासोबत आहे. इलेक्ट्रिक शॉक लागून तिचा पंख तुटला होता. हा इकडे, हां, त्याला व्यवस्थित काय उडता येत नाही, ते माझ्यावर त्याला व्यवस्थित खायला. आणि या इकडे या परिसरातच राहते हे. संध्याकाळी एक मासा खायला घातला की ती व्यवस्थित खुश होईल. मास आणि चिकन खाते.
मासा आणखी काय तिला खायला काय लागतं? चिकन,
मासा आणि चिकन त्याला खायला खूप आवडतं.
त्या व्यतिरिक्त काय नाही.
त्या व्यतिरिक्त मांसाहारी प्राणी आहे तो. हां
हां, मांसाहारी तर आहेच, पण आता ती आपल्याकडे राहते म्हटल्यानंतर आपण काय आपल्याकडे अवेलेबल असेल तेच देणार, वेगळं असं काय देणार.
हां, नाही नाही, आता आपल्याकडे अवेलेबल असतं चिकन, मासे.
ठीक आहे, चालेल मित्रांनो, बघू शकताय ती घार आता तिकडे गेले. इथे म्हणजे आपलीच सगळी पोरं आहेत, ते काम करतायत, पण ती त्या कुठल्याही कामाला न घाबरता, हे बघू शकताय घराच्या इथे काम चालू आहे, त्या एकदम एंडला येऊन थांबले.
शेरू ये शेरू याच्यावर बस, ये ये शेरू बस, शेरू ये. तिचं नाव ठेवलं मी शेरू. ते आजूबाजूला इकडे फिरत असते आणि मला आवाज देते. इतर पक्षी बाहेरचे पक्षीला त्रास देतात, त्याच्यामुळे ती मला आवाज देते. आणि आता मी त्याला बा काठीवरून इकडे अल्लस घेतली बघ.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय की त्याची रेग्युलर काठी आहे, तिच्यासाठीच आता वापरण्यात येते.
हां, आणि या झाडावरच असते.
आणि विषय असा होतो की
आता तुला परत मी झाडावर सोडतोय. चल जा शेरू, चल जा.
ओके, हे बघू शकता तुम्ही, टोना दिला आता परत झाडावर शकतोय. कारण विषय होतो की मित्रांनो तुम्हाला बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल किंवा तुम्हाला माहितीसुद्धा असेल की एखाद्या पक्षाला दुखापत झाली तर तो परत जंगलामध्ये जेव्हा तो जातो ना तेव्हा त्याला बाकीचे जे पक्षी असतात, प्राणी असतात ते त्रास देतात. त्याच्यामुळे ह्या घारीचं सुद्धा असंच झालं आहे. तिचं नाव शेरू आहे. हे बघ बघू शकता तुम्ही.
दुखापत झाली होती, आता ती व्यवस्थित बऱ्यापैकी झाले, परंतु व्यवस्थित त्याला उडता येत नाही. तो उडण्याची प्रयत्न करते तरी पण ती उडू शकत नाही. मला असं वाटतं त्याचं व्यवस्थित पंख व्हावा आणि ती आपल्या मुक्तपणे आपल्या आपल्या ठिकाणी ती फिरायला जावी.
बरोबर. नाहीतर अशीच गेली तर तिला मित्रांनो शक्यतो जे प्राणी पक्षी आहेत ना ते बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात त्रास देतात. एवढाही अपघात होऊ शकतो की ते जे पक्षी असतात बाकीचे आजूबाजूचे ते तिला मारूही शकतात. त्याच्यामुळे ते उडण्याचा तर प्रयत्न करते पण तेवढंसं तिच्याकडून अजून होत नाही. आणि तुम्ही बघितलात तर ही जी घार आहे ना खूप मोठी आहे घार, नाही म्हटलं तरी तिचं वयमान अंदाजे सांगू शकत नाही किती वर्षाची असेल ती बघा, तरी पण ती इथे राहते.
त्या साईडला घेऊया ना. थांब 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 जरा थांब, इकडे इकडे या साईडला.
तो बघा म्हणजे एवढं काम करतोय पण त्याला तेवढीशी भीती वगैरे काय प्रकार काय नाही. हा बघा, हा बघा, हा पत्रा एवढा जवळ त्याच्या आलाय तरीसुद्धा त्याला भीती नाही वाटत आहे. बघा हा खतरनाक सीन म्हणावं लागेल त्याला. हा एवढा ते पत्रा घेऊन येतात पण त्या शेरूला कुठलीच भीती नाही. तो बिंदास कुठली भीती न बाळगता त्याच्यासोबत आहे डोक्यावर.
देव तिकडे देव. चल,
हा त्याला भीती वगैरे वाटत नाही का आता तुझ्यासोबत एवढं काम वगैरे करतोय?
सवय झाली त्याला, माझी सवय झाली ना. तो हा
चल बस बस, चल बस बस, चल लवकर बस बस, चल बस बस, हा बस, हा.
अजून पायाखाली पुढे काढ. येईल तो, येईल येईल. हा शेरू ये, दे इकडे दे शेरूला.
तर मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकताय, जरी कोणी आला इथे दररोजचे जे रेग्युलर येणारे सदस्य असतात किंवा त्याच्या व्यतिरिक्त जरी कोणी आला तरी त्याच्यासोबत सुद्धा हा शेरू राहतो.
दे दे ये शेरू ये,
तर हे बघा
इकडं आत
इकडे बघू शकताय. आता हा बघा, एकाच्या हातावरून दुसऱ्याच्या हातावर जातो डिरेक्ट.
ये शेरू ये
त्याला कोणाचं काही टेन्शन नसतो, माणसांपासून त्याला कुठल्याच स्वरूपाची भीती नसते.
ये.
तो माणसांसोबतच आता जवळजवळ राहताना आपल्याला पाहायला मिळतोय.
त्या साईडला ठेवूया ड्रॅगन.
घे तसंच घे धर. तू डोक्यावर कशाला घेतोय काय?
थांब जरा हे चल शेरू, आंघोळ झाली ना, चल आता ये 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 शेरू, चल हे घे खायला, हे घे शेरू. भूक लागले ना, हे शेरू खा चल. आता मी हिला खायला घातलं आंघोळ केल्यानंतर. जर तिला भूक लागली असेल तरच खाणार, नाही तर खाणार नाही ती. ही पहा, ठीक आहे, पोट भरलेलं असं ते खात नाही ती.
बरं,
मासे आणि तिला चिकन खायला आवडतं.
आंघोळ वगैरे झाले आता आणि ती आपल्या अंग सुकवते, सगळी पिसं आहेत ती आता सुकवते, कारण इथं आजूबाजूला बरीचशी झाडं असल्यामुळं थोडासा सूर्यप्रकाश आता या टायमिंगला तरी कमी येतोय, कारण आता संध्याकाळची होत आले, चार वगैरे वाजलेत, त्याच्यामुळे तिला
नवीन बांधताव.
हे होतं, ऊन भे मिळत नाही, त्याच्यामुळे ती वाऱ्यावर सुकवते. तर मित्रांनो हा पाहू शकताय तुम्ही शेरू. आणि आता आपण चाललोय, आपलं इथलं काम जे होतं ते झालंय, त्याच्यामुळे आपण चाललोय. बाय शेरू. हा बघा गेलाय शेरू. तर चला आपण सुद्धा चाललोय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपण लवकरच येऊ शेरूला भेटण्यासाठी. आणि कसा व्हिडिओ वाटला ते नक्की सांगा कमेंटद्वारे. बाय.